Karjat Superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat शहराला फक्त पर्यटनाचंच नाही तर कला, संस्कृती, राजकारण आणि समाजसेवेचं सुद्धा वरदान आहे. या शहरातले अनेक तरुण एकमेकास सहाय्य करू या उक्तीप्रमाणे नागरिकांची काही ना काही मदत करत असतात. देवाच्या कृपेनं आपल्याला सर्व काही मिळालंय, मग त्यातलं शक्य तितकं इतरांनाही द्यावं असा विचार करत कर्जतमधला एक तरुण समाजसेवेत उतरला. हर्षल मोरे हा त्याच्या अनोख्या उपक्रमांमधून नेहमीच चर्चेत आला. कामगारांचा सन्मान असू दे किंवा गोरगरीब विद्यार्थ्यांना वस्तू वाटप, हर्षल मोरे हा स्वतःला झोकून देऊन गरिबांची सेवा करत असतो. नुकतंच गणरायाचं आगमन झालं. प्रत्येकाच्या घरी जाऊन दर्शन घेणं शक्य नसलं तरी शुभेच्छा रूपी भेट देऊन हर्षल मोरे घराघरात पोहोचला. दहिवलीमध्ये गणेश पूजा साहित्याचं किट वाटप करत हर्षल मोरे याच्यासोबत अनेक तरुणसुद्धा सामील झाले. आरती म्हणताना चुका होऊ नयेत आणि आरतीचा स्वर एकसंघ राहावा यासाठी भक्तिरस पुस्तक भेट देऊन हर्षल मोरे यानं नागरिकांशी संवाद साधला. भोईराज मित्रमंडळाची अनेक वर्षांची खंत होती. गणपती बाप्पाच्या आगमनाला आणि विसर्जनाला मंडळाची स्वतःची ट्रॉली नव्हती आणि त्यासाठी इतर मंडळांकडून ट्रॉली आणावी लागायची. हर्षल मोरे याला ही खंत समजल्यानंतर त्याने स्वखर्चातून गणरायाच्या चरणी भोईराज मित्रमंडळाला ट्रॉली देण्याचा विचार मांडला आणि काही दिवसातच गणरायाच्या चरणी ही ट्रॉली उपलब्ध करून दिली. हर्षल मोरे याने रितू मोरे यांच्यासोबत सपत्नीक ट्रॉलीची पूजा करून भोईराज मित्रमंडळाला शुभेच्छा दिल्या. अनेक मंडळांमध्ये चढाओढ असते. कोणाची मूर्ती किती मोठी, देखावा किती सुंदर, मंडळाकडे स्वतःच्या असणाऱ्या वस्तू यातून मंडळं स्पर्धा करत असतात. पण कर्जतमध्ये सर्व मंडळांचे सलोख्याचे संबंध असून एकमेकांना मदत करत प्रत्येक मंडळ गणेशोत्सव साजरा करतं. देवाच्या चरणी दिलेली ही ट्रॉली आगमन आणि विसर्जन सोहळ्यासाठी महत्त्वाची ठरेल आणि त्यात मला सेवा करण्याची संधी मिळाली हे माझं भाग्य असल्याची प्रतिक्रिया हर्षल मोरे यांनी दिली. हर्षल मोरे हे नेतृत्व प्रत्येक क्षेत्रात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करत असून येत्या काळात नगरपालिकेत नगरसेवक म्हणून सुद्धा लोक त्यांना संधी देतील अशा चर्चा आत्तापासूनच रंगायला लागल्यात.
यावर्षीचं आम्ही आमचं 12वं वर्ष आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपण एक चांगला संदेश, समाजोपयोगी संदेश आपण दरवर्षी देत असतो आणि आपल्या मंडळाचं यंदाचं 12वं वर्ष आपण साजरं करत आहोत. मंडळाला 12 वर्ष आपण जी मूर्ती आगमन करतो किंवा विसर्जन सोहळा जो असतो तो आपण इतर मंडळाकडनं आपण ट्रॉली दरवेळेस आणत असतो. तर यावर्षी आपल्या मंडळाचं एक उद्दिष्ट होतं की आपल्याला आपल्या मंडळाची एक ट्रॉली असावी. तर असा एक आम्ही मंडळामध्ये आपण चर्चा ठरली. तर त्या चर्चेअंती आपले युवा उद्योजक हर्षलजी मोरे यांच्यापर्यंत ती बातमी पोचल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही या ट्रॉलीचा जो काही खर्च असेल तो मी करायला तयार आहे. आणि बाप्पाच्या आशीर्वादाने आणि हर्षलजी मोरे यांच्या सहकार्याने यावर्षी मंडळाला जी आमची भरपूर वर्षाची इच्छा होती ती बाप्पाच्या आशीर्वादाने ट्रॉली मिळून पूर्ण झालेली आहे.
नक्कीच दरवर्षीप्रमाणे दहिवलीमधील प्रत्येक मंडळ हे प्रत्येक घरोघरी दहिवलीमध्ये वर्गणी मागण्यासाठी येतात. तर त्यावेळेस ते आले असताना आमची चर्चा झाली आणि तेव्हा त्यांनी विचारले आपण असे असे करू शकतो का? तर तसं बघायला गेलं तर दहिवलीमधली अशी कुठलीच गल्ली नाही का काहीच नाही. आता तसे बघायला ते सगळे आमचे म्हणजे माझ्या आता भावासारखे आहेत. आम्ही एकत्र क्रिकेट खेळलो. आता तर आम्ही मागच्याच मे महिन्यात इथे क्रिकेट खेळतो. त्यामुळे प्रत्येक मंडळ असू दे किंवा प्रत्येक कुठलीही आळी असू दे, आमचा जिव्हाळ्याचा विषय. आणि तसं बघायला गेलं तर प्रत्येक आळीकडे आज ट्रॉली होती. आज भोईराज मित्र मंडळकडे ट्रॉली नव्हती. त्याची खंत कुठे त्यांनासुद्धा होती, मलासुद्धा होती. आज मी सुद्धा उत्स्फूर्तीने गणपती बाप्पाचं काम करतो. मला माहीत असतं की गणपती बाप्पाचा विषय हा आपल्या किती भावनांशी निगडीत असतो. आणि मागे सुद्धा मी बोललो होतो, तसं बघायला तर आज समाजाने आपल्याला खूप काही बरंचसं आपल्याकडे सुस्थिती आहे, खूप काही दिलं आहे. तर त्याची परतफेड आपण असंच समाजाकडे बघून किंवा समाजामध्ये योगदान देऊन केली पाहिजे. त्या अनुषंगाने मला यांना ही छोटीशी मदत करावीशी वाटली आणि ती मी संकल्पनेने याच्यामध्ये उतरून आणली.
तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.